उत्तर सदर बाजार येथे सोन्याचे दागिने पॉलिश करून देतो असे म्हणत हातचलाखीने बत्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या दोन आंतरराज्य आरोपींना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. विनोद रामजी भगत वय अडोतीस राहणार बिहार, दीपक कुमार जवाहर यादव वय अठ्ठावीस राहणार बिहार या दोघांना ताब्यात घेतलेल्यांची नावे आहे. त्यांच्याकडून बत्तीस ग्रॅम सोने, एक दुचाकी व गुन्हा करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण दोन लाख बावीस हजार दोनशे सहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला. फिर्यादी सावित्री नागनाथ बोगा वय चव्वेचाळीस राहणार आनंद विणकर सोसायटी उत्तर सदर बाजार व त्यांची सून कीर्ती असे आठ जानेवारी रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास घरासमोर भांडी घासत होत्या. फिर्यादीच्या पायातील चांदीचे पैंजण त्यांनी स्वच्छ करून दिले. अशा प्रकारे आरोपींनी प्रथम फिर्यादी व त्यांच्या सुनेचा विश्वास संपादन केला. त्यानंतर फिर्यादी व त्यांच्या सुनेकडून सोन्याचे दागिने पॉलिश करून देतो असे म्हणून सोन्याचे दागिने घेतले. हातचलाखीने सोन्याचे दागिने इसमांनी स्वतःकडे ठेवून त्याऐवजी प्लास्टिक पिशवीत कागदांमध्ये लहान दगड गुंडाळून ती पिशवी फिर्यादीस दिली. पिशवी उघडून पाहिली असता त्यामध्ये दगड मिळून आला. दरम्यान गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व पथकातील अंमलदार यांनी घटनास्थळास भेट दिली. बारा दिवसांच्या तपासानंतर गुन्ह्याच्या अनुषंगाने विविध ठिकाणांना भेट देऊन तांत्रिक विश्लेषणांच्या आधारे काही माहिती प्राप्त केली. त्यानंतर प्राप्त माहितीच्या आधारे वीस जानेवारी रोजी सिद्धार्थ चौक येथून विनोद व दीपक कुमार राहणार बिहार या दोघांना अटक केली. सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत.